रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे, मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. तारा. बृहस्पतीची भार्या तारा अत्यंत रूपसंपन्न व यौवनसंपन्न होती. देवगुरु असल्यामुळे बृहस्पती सदैव निरनिराळ्या अनुष्ठानात मग्न असे व त्याला तिच्याकडे लक्ष देण्यास अजिबात फुरसत नसे. एकदा चंद्र त्यांच्याकडे आला असताना त्याचे यौवन आणि सौंदर्य बघून तारा त्याच्यावर लुब्ध झाली व चंद्रही तिच्याकडे आकर्षित झाला. प्रेमात आकंठ बुडाल्याने तारा पतीचे घर सोडून चंद्राकडे निघून गेली. आपली पत्नी चंद्राकडे निघून गेल्याचे कळताच बृहस्पतींना राग अनावर झाला. साहजिकच त्यांचा आत्माभिमान दुखावला गेला होता. त्यात तो देवगुरु, पौरोहित्य करताना पत्नी सोबत हवीच. पत्नीला परत आणण्यासाठी तो चंद्राकडे गेला. त्याने चंद्राला समजावण्याचा बराच प्रयत्न केला. तो म्हणाला, अरे बाबा चंद्रा, तू एक सोडून सत्तावीस नक्षत्रांचा स्वामी आहेस. तुला माझी तारा कशाला हवी? ती माझी मला परत दे. अरे, परस्त्रीशी असे वागणे योग्य नाही. त्यात ती तुझी गुरुपत्नी आहे. हे बोलणे ऐकून चंद्राला प्रचंड हसूच कोसळले. तो हेटाळणीच्या स्वरात म्हणाला, हे हे तू मला सांगतोस? अरे, ममतेवर अतिप्रसंग करताना याची तुला आठवण आली नव्हती का? थोरल्या भावाची बायको माते समान असते असे तुला कोणी सांगितले नाही का? तारा स्वतःच्या इच्छेने माझ्याकडे आलेली आहे. मी तिला पळवून आणलेले नाही किंवा मी तिच्यावर काही जबरदस्तीही केलेली नाही. आम्ही दोघे परस्परांना अनुरूपही आहोत आणि परस्परांवर अनुरक्तही आहोत.
तुझ्यासारखे वृद्ध तरुण मुलींना खुश ठेवू शकत नाहीत, तेव्हा त्यांच्याशी विवाह तुम्ही का करतात हेच मला समजत नाही. मोठे कोडेच आहे हे. <laughs> बृहस्पतींना हा अपमान सहन झाला नाही. तो म्हणाला, चोर तो चोर, वर शिरजोर, मी तुला बघून घेईन. तो तेथून निघाला तर तो थेट देवराज इंद्राकडे. इंद्राच्या दारात त्याने धरणे धरले. अगदी संपावर जाण्याची धमकी दिली. चंद्राला काहीही सांगण्याचे नैतिक बळ इंद्राकडे नव्हते. तरीही तो चंद्राची समजूत काढण्याकरता त्याच्याकडे गेला. त्यालाही चंद्राने, तू अहिल्येला तिच्या पतीचे रूप घेऊन फसवलेस आणि तिचे पावित्र्य भ्रष्ट केले. मी तर तसे केलेले नाही. ती स्वतःहून माझ्याकडे आली आहे. मी तिला बंदिवासात ठेवलेले नाही. मी स्वतः तिला परत जा म्हणून सांगणार नाही. माझे मतपरिवर्तन होणे शक्य नाही. असे सांगून त्याने इंद्रालाही परत पाठवले. इंद्राचा अगदी निरुपाय झाला. बृहस्पतीला दुखावण्याची त्याची हिंमत नव्हती. देवसेना घेऊन तो चंद्रलोकावर चालून गेला. बृहस्पतीचा कट्टर शत्रू असलेला शुक्राचार्य चंद्राच्या बाजूने उभा राहिला. त्याने आपली अनुयायी असलेली असुरसेना चंद्राकडून लढण्यास आणली. सुरासुरांचे तुंबळ युद्ध सुरू होणार हे स्पष्ट झाले तरी चंद्राचा एकच हेका, मी तिला स्वतःहून परत पाठवणार नाही, काय वाटेल ते होऊ दे, मला परिणामांची पर्वा नाही. शेवटी चंद्राचा नाद सोडून ब्रह्मदेवाने तारेला गाठले. त्यांनी तिची समजूत घातली. आपल्यामुळे रणकंदन होत आहे हे बघून तारा अनिच्छेने का होईना पण बृहस्पतीकडे परत आली. ती जेव्हा परत आली तेव्हा ती गर्भवती होती. बृहस्पतीने वारंवार विचारूनही तिने बालकाच्या पित्याबद्दल मौन राखले. शेवटी गर्भस्थ बालकानेच आपला पिता कोण अशी पृच्छा केल्यावर ती त्याच्यापासून सत्य लपवू शकली नाही व तिने त्याच्याजवळ तो चंद्रपुत्र असल्याचे कबूल केले. हे कळताच बृहस्पतींच्या तळपायाची आग मस्तकाला गेली व त्याने त्या बालकाला, तू स्त्रीही नसशील आणि तू पुरुषही नसशील असा दारुण शाप दिला. पुत्र होणार म्हणून चंद्राने मात्र उत्सव साजरा केला. ते बालक जन्मास आल्यानंतर त्याचे नाव बुध असे ठेवण्यात आले.
या सर्व प्रकारात हे कळत नाही की त्या अजाण बालकाला शाप कशासाठी दिला गेला. आईच्या अपराधासाठी बालकाला शिक्षा, हा कुठला न्याय? चंद्राच्या घरून परत आलेली तारा बृहस्पतीला स्वीकारता आली. त्याने तिला काही शापही दिला नाही, चंद्रालाही शाप नाही. बिचाऱ्या बुधाला मात्र त्याच्या कोपाचा सामना करावा लागला. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.